आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
नमस्ते, मी वसीम शेख, congress पार्टीचा पश्चिम महाराष्ट्र सचिव. काही दिवसापूर्वी अ, न्यूज अ, प प्रसारमाध्यमातून एक न्यूज व्हायरल होत आहे की काँग्रेसला मोठा धक्का, आणि धक्का ह्याच्यामुळं की काही झाकणझुले स्वतःच्या स्वार्थापोटी दुसऱ्या पक्षामध्ये प्रवेश केला म्हणून. तर मी ह्या सर्वांना सांगू इच्छितो, congress कुणाच्या जीवावर नव्हती, तर काँग्रेसच्या जीवावरती ही सगळी मंडळी होती. काँग्रेसच्या जीवावरती मोठे वाढून सगळी पदे भोगून आता त्यांना असं वाटतंय की congress पक्ष सोडून दुसऱ्या पक्षामध्ये गेल्यावर त्यांचं काम होईल. जनतेचा व पक्षाचा विश्वासघात करून दुसऱ्या दुसऱ्या पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला आहे. तर ह्या सगळ्यांना ह्यांची लायकी काय आहे हे जनता ह्या निवडणुकीमध्ये दाखवून देईलच. ह्यांनी अनेक मुद्दा उपस्थित केला आहे की अ, वार्डाच्या विकासासाठी त्यांना पक्ष सोडावा लागतोय. तर माझा एकच अ, प्रश्न आहे या मंडळांना, हे वार्डाचा विकास आहे का स्वतःचा विकास आहे? पंचवीस हजार पगारामध्ये तुम्ही फॉर्च्युनर, फार्म हाऊसेस आणि कित्येक प्रॉपर्टी विकत घेतात आणि नंतरनं जनतेचं नाव आणि वार्डाचं नाव पुढे करून तुम्ही दुसऱ्या पक्षात प्रवेश करतात. हे जी मंडळी आहेत काँग्रेसची झाली नाही तर दुसऱ्या पक्षाची पण होणार नाही. येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत जनता यांना यांची जागा दाखवून देईल हे आम्हाला खात्री आहे.